श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यातील एकादशीला व्रत करण्याचे वेगळेच महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला कामिका एकादशी साजरी केली जाते. असं मानलं जातं की जे लोक या एकादशीचं व्रत करतात त्यांच्या जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होऊन त्यांच्या कुटुंबात सुख समृद्धी येते. या वर्षीच म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये एकतीस जुलै बुधवारी एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि उत्पन्नातही वाढ होते. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत, त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पंचांगानुसार आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही तीस जुलै रोजी दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकतीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सम समाप्त होईल. म्हणजेच एकतीस जुलै रोजी कामिका एकादशी ही उदया तिथीनुसार आपल्याला साजरी करायची आहे. आणि एकतीस जुलै रोजी कामिका एकादशीचे व्रत करून एक ऑगस्ट रोजी सूर्योदयाच्या दरम्यान पहाटे पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून चोवीस मिनिटांच्या दरम्यान पूजा करून तुम्ही उपवास सोडू शकतात. तर ह्या एकादशीच्या व्रताचं महत्त्व काय आहे? कामिका एकादशीचे व्रत केल्याने माणसाला यमराजाचे दर्शन होत नाही आणि नरक यातना भोगाव्या लागत नाही, त्याची सर्व पापे नष्ट होतात. या व्रताच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्रतामध्ये पापांचा नाश करण्याची क्षमता नाही. या दिवशी फक्त तुळशीच्या दर्शनाने मनुष्याची सर्व पापे नष्ट होतात आणि नुसत्या तुळशीला स्पर्श केल्याने माणूस पवित्र होतो. तुळशीची पाने पाण्यात टाकून आंघोळ केल्याने यमराजाचे सर्व त्रास नष्ट होतात आणि तुळशीची देवाच्या चरणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. जे लोक एकादशीच्या दिवशी देवासमोर दिवे लावतात त्यांचे पूर्वज स्वर्गात अमृत पितात. जो एकादशी कामिका एकादशीच्या रात्री जागृत करून दिवे दान करतो त्या त्याच्या पुण्यामध्ये वाढ होत असते. तर या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरीचं पूजन करायचं असतं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, पण बघा चातुर्मासामधील ह्या एकादशी असल्यामुळे याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांची खूप काळजी असते की मुलाने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात प्रगती करावी, मग ते अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या किंवा शेती, व्यापार, व्यवसाय, प्रत्येक ठिकाणी क त्यांनी प्रगती करावी. त्याचबरोबर आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांनी कुठेही मागे राहता कामा नये. तर यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करू करायचा त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत.
आता बघा, मुलांना काय होतं ना की कधी कधी नजर दोष लागत असतात. नजर दोष म्हणजेच काय, तर मुलांच्या अशा काही ॲक्टिव्हिटी असतात त्यामुळे घरातल्यांचीच काय तर बाहेरच्यांची सुद्धा आपल्या मुलाला नजर लागत असते. कधी कधी घरातल्या लोकांची सुद्धा नजर लागत असते, कारण आपल्याला सुद्धा त्यांचं कौतुक वाटत असतं. तर ही नजर दोष घालवण्यासाठी किंवा बघा काही मुलं असे असतात ना अभ्यासात खूप हुशार असतात आणि अचानकच त्यांचं लक्ष अभ्यासातून विचलित होतं किंवा मग एखादा मुलगा मुलगा खूप अभ्यास करत होता किंवा तो खूपच हुशार होता पण आता तो अजिबातच अभ्यास करत नाही आहे. जर अशा पद्धतीच्या समस्या आपल्यासमोर येत असेल तर आपण हा उपाय करायला पाहिजे. आता हा उपाय आपण कितीही लहानातील लहान तुमचा मुलगा असला किंवा मुलगी असली तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी हा तुम्ही उपाय करू शकता. फक्त घरामध्ये त्यावेळेस सुतक पिरियड्स किंवा विटाळ वगैरे नसावं. आता त्यानंतर आपल्याला हा उपाय कामिका एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर एक पाचच्या नंतर ज्यावेळेस लक्ष्मी घरामध्ये येण्याचा काळ असतो ना, तर एक पाचच्या नंतर तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. तर काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम या उपायासाठी आपल्याला मुलगा किंवा मुलगी असेल ना तर त्यांना जमिनीवरती बसवायचं. आता दोन घरामध्ये मुलं आहेत तर त्या दोघांनाही तुम्ही जमिनीवरती बसवा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कागद घ्या. आता दोन मुलं असेल तर दोन कागद घ्यायचे आणि जे आता सामान सांगणार आहे तर ते दोन्ही कागदावरती सेम सेम टाकायचं आहे. तर एक कागद घ्यायचा, त्या कागदावरती तुम्हाला पाच सुकलेल्या लाल मिरच्या ठेवायच्या आहेत. थोडेसे तुम्हाला काळी मिरी जी असते बघा, तर ती काळी मिरी ठेवायची एक चिमूटभर. त्याच्यावरती तुम्हाला तीन लवंगा ठेवायच्या आहेत आणि पिवळी मोहरी ठेवायची आहे. त्याच्याबरोबर थोडंसं खडे मीठसुद्धा ठेवायचं आहे. ह्या वस्तू ठेवायच्या आणि दोन मुलं असेल तर अशाच पद्धतीचे दोन तुम्हाला उतारे तयार करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आता मुलाला बसवलं की मुलाला बसवल्यानंतर मुलाचा चेहरा हा पूर्वेकडे, तुमचा चेहरा हा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हे त्याच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस ओवाळायचं आहे. ओवाळत असताना मनामध्ये एक भावना ठेवायची की माझ्या मुलांवरती कधीच कोणत्याच प्रकारचा विघ्न, संकट, अडचणी, दोष, दारिद्र्य येऊन देऊ नको. त्याचबरोबर त्याला लागलेली आ गे गेलेली नजर, आईची, वडिलांची, बाहेरच्यांची, कोणाचीही जी नजर लागलेली असेल तर ती सर्व निघून जाऊ दे, अशा पद्धतीचा भा आपल्याला उपाय ठेवायचा. आणि त्याच्यानंतर काय करायचं, कापूर घ्यायचा, एखाद्या प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा मग कापूर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये सुद्धा घेऊ शकता. तो प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे जे साहित्य आहे तर त्या कापूरमध्ये तुम्हाला जळत असताना त्यामध्ये टाकायचं आहे. एक दोन थोडेसे पेपरसुद्धा तुम्ही टाकू शकता, जेणेकरून ते साहित्य जे आहे ना तर ते पटकन पेट घेईन आणि जळेल. जर गावाकडे राहत असाल ना तर चुलीमध्ये जरी तुम्ही टाकलं हे तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता जळेल तेवढं साहित्य जळून द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे साहित्य आहे उरलेलं तर निर्मल्यात टाकून द्यायचं आहे किंवा तुमच्या आजूबाजूला एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. फक्त आपल्या मनामध्ये एक श्रद्धा ठेवा, एक विश्वास ठेवा की आता मी हा जो उपाय केलेला आहे यामुळे माझ्या मुलांवरती कधीच कोणत्याच प्रकारचं विघ्न येणार नाही, दोष त्यांना लागणार नाही, नजर दोष त्यांना लागणार नाही, त्यांच्यावरचे ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत तर ते सर्व दूर होतील. आणि त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण उपाय करत असतो तर त्याच्यावरती आपला पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.